बाई, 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 खाली समोर बसा.
नागपूर शहराचे माजी खासदार, भूतपूर्व केंद्रीय मंत्री श्री विलासभाऊ मुत्तेमवारजी, श्री प्रफुल्ल गुडदेजी, शेखर सावरबांधेजी, श्री प्रमोद नानमोडेजी, मंचावरील सर्व इंडिया गठबंधन आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, सर्वसामान्य उपस्थित नागरिक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, 19 तारखेला जी निवडणूक होत आहे, ही निवडणूक या देशाची एक महत्त्वाची निवडणूक म्हणून आपल्यासमोर होत आहे. दर 5 वर्षांनी निवडणूक होत असतात. यापूर्वी अनेक निवडणुका झाल्यात या देशामध्ये आणि आपण आपल्या आवडीचं सरकार निवडत गेलो, परंतु 2014 पासून आज 10 वर्ष झालेत. या 10 वर्षाच्या काळामध्ये जे सरकार आपल्या देशातील नागरिकांनी, मतदारांनी निवडलं, त्या सरकारने या देशाच्यासाठी काय केलं, कोणती कामं महत्त्वाची केली, जे सर्वसामान्य जनतेच्या दृष्टीने महत्त्वाची आहेत, याचा लेखाजोखा सादर करण्यासाठी आणि त्यांना प्रश्न विचारण्यासाठी आज ही सभा आपल्यासमोर या ठिकाणी होत आहे. 10 वर्षामध्ये या ठिकाणी या देशासाठी काय केलं याचा हिशोब भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी देण्याची गरज आहे आणि याचा जबाब, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेने सुद्धा विचारण्याची या ठिकाणी गरज आहे. ही लढाई एक विचाराची लढाई आहे. ही निवडणूक एक विचाराची आहे. एकीकडे धर्मांध शक्ती आणि दुसरीकडे धर्मनिरपेक्ष शक्ती आणि या धर्मांध शक्तीच्या माध्यमातून या देशामध्ये हिंदू, मुस्लिम आणि या ज्या काही मायनॉरिटीज आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्यांच्यावरती जे अत्याचार, अन्याय या ठिकाणी होत आहेत, त्या विरुद्धची ही लढाई आहे. या देशाची लोकशाही, ज्या लोकशाहीला कुठेतरी आता धक्का बसतो आहे, लोकशाही कुठेतरी संपुष्टात येते आहे, अशा प्रकारची चाहूल या देशांच्या आपल्या सर्वांना आता समजायला लागलेलं आहे की कुठेतरी आपण आता हे थांबवलं पाहिजे, कुठेतरी याचा विचार केला पाहिजे की लोकशाहीला कुठेतरी धक्का बसतो आहे.
लोकशाहीच्या माध्यमातून घेतलेले निर्णय, लोकशाहीच्या माध्यमातून निवडून गेलेलं सरकार पाडण्याचा कार्यक्रम, आमदारांना फोडून सरकार पाडण्याचा कार्यक्रम, पक्ष फोडून सत्तेवरती येण्याचा हा कार्यक्रम या देशामध्ये सातत्याने सुरू आहे. भ्रष्टाचार होतो आहे मोठ्या प्रमाणात. कुठेतरी संविधान धोक्यात आल्याची जाणीव आमच्या सर्वांना होते आहे. आता कुठेतरी आपल्याला वेगळा विचार करावा लागेल. ही निवडणूक अनेक अर्थाने महत्त्वाची आहे. विकास कोणी केला नाही केला हा एक वेगळा भाग आहे आणि विकासाबद्दल शेखर सावरबांध यांनी आपल्यासमोर ती भूमिका मांडली, ही सत्य आहे की सिमेंटच्या रस्त्याने काही या देशामध्ये किंवा या नागपूर शहरामध्ये खूप काही विकास झाला असं समजण्याचं काहीच कारण नाही. आज विकास झाला पाहिजे आज सर्वसामान्य जनतेचा. आज मेडिकल कॉलेजची काय अवस्था आहे, आज मेयो हॉस्पिटलची काय अवस्था आहे, आज शिक्षण क्षेत्रामध्ये काय अवस्था आहे, आज जिल्हा परिषदच्या शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील, आज जिल्हा परिषदेच्या शाळा या महाराष्ट्र सरकारने 65,000 शाळा या खाजगी लोकांना विकून टाकल्या आणि खाजगीकरणाकडे यांचा सर्वात मोठा धोका या देशामध्ये निर्माण झालेला आहे की पुंजीपतीचं जे सरकार आहे हे खाजगीकरणाकडे आता वळत चाललेलं आहे. आणि या देशात हे अर्धा देश तर या अदानीला विकून टाकला आणि या देशामध्ये जे काही या निमित्ताने आपल्याला समोर दिसते आहे, एक धोका निर्माण झालेला आहे की या देशातली लोकशाही संपते आहे, संविधानाला धोका निर्माण झालेला आहे आणि सर्वसामान्य माणूस जो आज बेरोजगारी असेल, महागाई असेल यांनी होरपळत चाललेला आहे. आता याचा निर्णय आता घेण्याची वेळ आहे. यावेळी जर आपण काही योग्य निर्णय घेतला नाही तर भविष्यकाळ आपल्याला कधी माफ करणार नाही. आपली येणारी नवी पिढी आपल्याला कधी माफ करणार नाही. ही संधी वारंवार आपल्यासमोर येणार नाही. अनेक बुद्धिवान लोक या देशातले बोलत आहेत, लिहित आहेत, मोठे मोठे आर्टिकल येत आहेत की ही निवडणूक कदाचित शेवटची असेल. जर हे दुर्दैवाने लोक पुन्हा जर सत्तेवर आले तर या पुढच्या निवडणुका या देशामध्ये होणार नाही. रशियाचा तानाशाह असेल, नॉर्थ आफ्रिकेचा तानाशाह असेल, या लोकांच्या पावलावर पाऊल ठेवून या देशाचे पंतप्रधान मोदी या ठिकाणी त्यांची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे. म्हणून आपल्याला विचार करावा लागणार आहे की आपल्याकडे लोकशाहीचं सरकार पाहिजे की तानाशाहाचं सरकार पाहिजे. आज बेरोजगारीने कळस घातलेला आहे. अनेक इंजिनियर्स असतील, चांगले लोक असतील, शिक्षित लोक असतील, आज त्यांच्यासमोर जॉब नाही, नोकरी नाही, वनवन भटकत आहेत. इंजिनियर माणूस 10-10, 15-15 हजार रुपयांनी काम करतो आहे. हे त्या इंजिनियर लोकांची ही त्यांची ही किंमत या देशामध्ये मोजायला लागली आहे. आणि म्हणून आपल्याला हा विचार करणं गरजेचं आहे की निश्चितपणाने या देशाला वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी, या देशातली बेरोजगारी दूर करण्यासाठी आणि सर्वसामान्य माणसाला त्याच्या हक्काचं, न्याय हक्काचं, त्याच्या हक्काचं या ठिकाणी त्याला सर्व सर्व त्याला पर्याय या ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी आता आपल्याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे काँग्रेस आणि गठबंधन सरकारमध्ये जे आमचे कॅन्डिडेट, आमचे उमेदवार जे उभे आहेत, ते Vikas Thakre हे एक उत्तम अशा प्रकारचे उमेदवार या ठिकाणी आपल्या काँग्रेसने दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज नागपूर शहराचं जे वातावरण आहे, ज्या चर्चा नागपूर शहराची जी देशभर झालेली आहे की गडकरीच्या विरोधामध्ये कोण उमेदवार आहेत आणि आज त्यांची काय परिस्थिती आहे, याची चर्चा बाहेरच्या राज्यामध्ये, बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी सुरू आहे. आणि निश्चितपणाने आज गडकरी साहेबांना घाम फुटलेला आहे, ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. आपण जर ताकद लावली, जोर लावला, आपला उमेदवार विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. एक पुन्हा आपली जी परंपरा, काँग्रेसची जी परंपरा या नागपूरच्या जागेच्या संदर्भामध्ये मधल्या काळामध्ये आपण कुठेतरी आपल्या 14पासून आपण कुठेतरी दूर गेलो, परंतु 14पर्यंत जो आपला काँग्रेसचा हा गड आपण जो कायम ठेवला होता, तो 24 नंतर पुन्हा आपल्याला ती संधी मिळालेली आहे आणि तो कायम ठेवण्यासाठी निश्चितपणाने आपण या संधीचा एक संधीचं सोनं आपण या ठिकाणी कराल, एवढी विनंती आपल्या सर्वांना करतो. पुन्हा एकदा काँग्रेसच्या राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली हे गठबंधन आहे आणि सर्व पक्षाचं जे काही आमच्याबरोबर जे सर्व जुळलेले जे पक्ष आहेत यांच्या सर्वांच्या सहकार्याने एक मजबूत सरकार या देशामध्ये एक लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आणि सर्वसामान्यांना सुखी करण्यासाठी जी काही ताकद आपल्याला लावायची आहे, या निमित्ताने आपण त्यांना काँग्रेसला मतदान करावं एवढी विनंती करतो आणि मी दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.